नमस्कार मी नताशा चव्हाण मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि वेलॅकॉन प्रेस करा मी ॲडव्होकेट युवेश पवार मधी सपाटीच्या नावाने जो विनयबंद्राचा गृह नोंद आहे आणि जो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये जो प्रसारित झाला होता त्याच्यामध्ये जे पीडित आहे त्या पीडितेचा कायदेशीर ॲडव्होकेट मी आहे आज सुधीर म्हणून नामात्र कोणी तर नेता आहेत शरद पवार रटाचे शरद रटाचे जे नेते आहेत त्यांची स्टेटमेंट अशी आहे की ती हनी टॅप होता पीडितेचा जे आहे ते, ते हानीटॅप होता वास्तविक पाहता त्यांना अशी स्टेटमेंट देता येत नाही आहे त्या गुन्ह्यामध्ये चारशीट जमा आहे सपाट्यांचे त्या ते पीडितेस संबंध ठेव हो। म्हणून जबरदस्तीसाठी नऊ दहा फोन होते असे एकोणीस फोन आहेत ते सीड्या ते टाळून त्याच्यामध्ये चारशीट जमा आहे असा असतानाही त्या पीडितेची बदनामी व्हावी पीडितेच्या बाबतीत समाज माध्यमामध्ये चुकीचा मेसेज जावा म्हणून सुधीर थोडमास शरद पवार अड्डाचे जे अध्यक्ष आहेत ते पक्षा सपाटींना पक्षात घेण्याआीन पक्षाच्या आडून पीडितेची बदनामी करत आहेत ह्याच्याबाबत त्यांनी चोवीस तासाच्या आत माफी मारावी अन्यथा आम्ही उद्या शरद साहेब जे पद म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत शरद पवार अड्डाचे शशीराज शिंदे आणि सुधीर थोडमास ह्या तिरांच्या नावाने नोटीस पाठवून इथं डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये पायवर दाखवता आहे तातडीने त्यांनी माफी मारावी त्यांना माहीत आहे रा तो हानी टाप होता रा सपाटीने त्या बाई अगदी जबरदस्तीत असे त्या रटनेच्या ठिकाणी ते होते रा तिथं इतका त्या यांना बदनाम करणं हे योग्य नाही आहे हे जर असे नेता म्हणून इंडदास सीन हे नेत्या म्हणजे मातावरिणींची इज्जत म्हणजे हानीटॅप वाढत आहे मातावरिणींच्या बाबती पाप, इज्जतीबाबती त्यांना काहीसुद्धा देणं देणं नाही आहे ही डेंड्याचे तातडीचे नेते ती म्हणून यांना धडा शिकवण्यासाठी आणि हे सातत्याने शरद पवार साहेबाचं नाव देत आहेत शरद पवार साहेबांचं शरद पवार गटाचं नाव घेऊन पीडितेवरती दबाव टाकण्याचा यांचा प्रयत्न आहे म्हणून शरद पवार पक्षा राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवार गट त्या पीडितेची बदनामी करण्यात पुढं आहे म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब शशीराम शिंदे प्रदेशाध्यक्ष आणि इथं जे अध्यक्ष आहेत सुधीर थळम यांना आम्ही उद्या नोटीस पाठवून कोर्टात दावा दाखवला राहणार आहे यांनी चोवीस आत माफी मारावी अन्यथा पुढच्या कायदेशीर गोष्टीसाठी त्यांनी सज्ज असावं साठी मराठा न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा